नमस्कार, मी डॉक्टर Arti Sathe. शरीर स्वास्थ्याच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मी काही माहिती तुम्हाला आज देत आहे. आपले दोन्ही तळहात, दोन्ही तळपाय आणि कान हे आपल्या शरीरातील अवयव हे अवयवांचं प्रतिनिधित्व करतात, म्हणजेच रिप्रेझेंट करतात. तर आपण आज थोडंसं त्या वेदनांच्या विषयी पाहूया की समजा आता एखाद्याचे टाचा दुखत असतील तर हा आपला हात आहे. आता हा हाताचा, हे डोकं, ही मान, हा खालचा कणा, हे दोन्ही पाय, हा उजवा पाय, हा डावा पाय, हा उजवा हात, हा डावा हात आणि हा सगळा आहे हे कमरेचा भाग. असं आपण असं शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे की समजा जर एखाद्याची मान दुखत असेल तर त्याने इकडे दाबावे. आता दाबण्यासाठी आपण एक तर हाताने दाबू शकतो किंवा असे मार्केटमध्ये असे जिमी अवेलेबल आहेत, याला जिमी म्हणतात. हा पितळेचा आहे, हा प्लॅस्टिकचा आहे. याने हे जे आहे हे टोक आहे, हे पॉइंट म्हणजे बिंदू लोकेट करण्यासाठी, म्हणजे त्याचं स्थान पक्क करण्यासाठी की कुठे नक्की वेदना आहे हे कळायला या बिंदू, या टोकाचा उपयोग होतो. तर आणि समजा तर ते जर आपल्याला नाही कळलं तर आता समजा मान दुखतीये तर इथे हे बघा, हे असं असं चोळायचं. या हे जे असं करमरा भाग आहे तर तो असा बराच वेळ चोळत राहायचा असं, त्याने नक्कीच आराम मिळतो. आता समजा हे दोन पाय आहेत असे, तर हा टाचेचा भाग, हे जे हाड आहे म्हणजे हा जो सांधा आहे, ही टाच आहे, ह्या गुडघे आहेत आणि हा खालचा कमरेचा भाग आहे. हे मनगट आहे, हा कोपरा आहे आणि हा दंडाचा भाग आहे. तसंच हे मनगट, कोपरा आणि दंडाचा भाग. तर आता समजा आपला गुडघा दुखत असेल उजवा आणि तो सुद्धा आतल्या बाजूचा, तर हा भाग आहे, हा सांध्याचा हा भाग आहे, तो असा प्रेस करायचा असा. जर बाहेरील भाग दुखत असेल तर असं असं हे असं फिरवायचं. एक 5 मिनिटं तुम्ही फिरवू शकता. आता समजा जर मांड्यांचे स्नायू दुखत असतील तर हा जो मांसल भाग आहे या दोन सांध्यांच्या मधला हा जो भाग आहे हा इकडे असं फिरवायचा, असं असं. पुढचा भाग दुखत असेल मांडीचा तर इथे, मागचा भाग दुखत असेल तर हे असे. तसंच आता कोपरा दुखत असेल किंवा मनगट दुखत असेल तर मनगटाचं हाड दुखत असेल तर असं फिरवायचं. कोपरा दुखत असेल तर या हाडा सांध्यावर फिरवायचं. जर हात दुखत असेल म्हणजे दंड, तर हे बघा हे दोन साईडचं आहे, हा हा स्नायूंचा भाग धरला जातो आणि हे असं फिरवायचं. हे मी फार थोडक्यात दाखवते, पण तुम्ही व्यवस्थित 5 मिनटं असं हे फिरवायचं. आता हा जो आहे, हे बोट आणि हे बोट, हा मधला कमरेचा भाग आहे. जर कमरेचा जॉईंट दुखत असेल तर इकडे दाबावे, इकडे, आणि इथपासून हे बघा, हे असं फिरवायचं असं, म्हणजे तुम्हाला नक्कीच आराम वाटतो असं. हे बघा, आता जर खांदे दुखत असतील तर ह्या खांद्याचा सांधा हा असा इकडे असं फिरवायचं, इकडे असं फिरवायचं. जर स्नायू दुखत असतील तर मगाशी सांगितल्याप्रमाणे दंडाचं दोन्ही बाजूला वरती खाली असा. तर ही जी उपचार पद्धती आहे ही अतिशय उपयोगी आहे. हे आता मान आणि मानेच्या खाल हे असं संपूर्ण फिरवलं असता मान आणि मानेच्या खालचे मणके हे सगळे तिथे आराम मिळतो, स्नायूंना आराम मिळतो. डोकं दुखत असेल तर हे जो नखाचा भाग आहे, म्हणजे पाठीमागचा, डोक्याचा पाठीमागचा भाग दुखत असेल तर हे असे फिरवावे असं साईड. हे कपाळ जर दुखत असेल तर हे पुढे असं. हे अतिशय उपयोगी असे पेन आणि वेदना आपल्या ज्या असतात त्या कमी करायला हे अतिशय उपयोगी ठरते. मात्र एक लक्षात ठेवा की जर सूज असेल किंवा जिथे ऑपरेशनची गरज असेल, म्हणजे ॲक्सिडेंट किंवा हाड तुटलं असेल, तर ही उपचार पद्धती न वापरता डायरेक्ट तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. मला वाटतं की आपल्याला ही माहिती नक्कीच उपयोगी पडेल. नमस्कार, धन्यवाद.